यंदा लालबागचा राजा तेहतीस तास उलटून गेले तरी विसर्जित होत नव्हता. याचं कारण बाप्पा रुसला असेल. अरे त्या लहान पोरीच्या बापाची माफी मागून पहा. त्या पोरीच्या बापाला आपल्या मुलीसमोर लालबागचे पदाधिकारी कुत्र्यासारखं मारत होते. त्या बापलेकीची माफी मागून जर लालबागचा राजा विसर्जित झाला नाही तर मुंबईत आलेल्या मराठा बांधवांचे जेवण लालबागच्या मंडळांनी बंद केल्याने त्याला दुःख झाले आहे. मराठ्यांची माफी मागून बघा. सामान्य भक्तांना त्यांच्यासमोर प्रचंड मारहाण झाली आणि व्ही आय पी लोकांना त्यांच्यासमोर फोटो काढायला भेटले, त्यांना स्पेशल टाइम दिला. याबद्दल मंडळाने एकदा माफी मागितलीच पाहिजे. तर हा लालबागचा राजा कसा विसर्जित होत नाही? लालबागचा राजा हालेना, पाच तास झाले समुद्रात बसून. किनाऱ्यावरील भक्तांकडून साकड काही चुकलं असेल तर माफ कर हे ऐकून घेता तरी सुद्धा बाप्पा काही विसर्जित होत नव्हता. याचं कारण तीनशे पासष्ट दिवस सुरू असणारे अन्नछत्र मराठ्यांना बंद केल्यामुळे लालबागचा राजा रुसला आहे का? दरवर्षी दहा अकरा वाज वाजता विसर्जित होणारा बाप्पा यावर्षी दुपारचा एक वाजला तरी विसर्जित होत नव्हता. खरं तर हा लालबागचा राजा कोळी लोकांचा, गोरगरिबांचा, मग आता तो अंबानीचा झालाय. देव सुद्धा कंटाळलाय रे, देव सुद्धा कंटाळलाय. सगळे देवाला सारखे असतात, कधी कळणार? सर्वसामान्य भाविकांना पाच तास लाईनमध्ये थांबल्यानंतर पाच सेकंद दर्शन देतात लालबाग मंडळ कार्यकर्ते. मग आज बाप्पानी मंडळ कार्यकर्त्यांना दाखवलं कसं होतात हाल. एवढा वेळ त्या क्षणाची वाट बघत राहणं. बाप्पा नाराज होता, सर्वांच्या वरती बराच वेळ विसर्जित होत नव्हता. त्या लालबाग मंडळाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या कर्माची फळं जाता जाता बाप्पा देऊन गेला. प्रत्येकाला वाटलं बाप्पा आमच्यावरती नाराज आहे. बाप्पा त्यांच्यावरती नाराज नव्हता, त्यांच्या पदाधिकाऱ्यावर, त्यांच्या कर्मचाऱ्यावर नाराज होता. व्ही आय पी वाल्यांना चांगली वागणूक आणि सामान्य नागरिकांना पाच तास वाट बघून सुद्धा अगदी तुच्छ असल्याची वागणूक. एक पॉर्न स्टार यांच्या दर्शनाला आल्यानंतर व्ही आय पी ट्रीटमेंट घेतो आणि पाच तास रांगेत उभा राहून दर्शनाला हाल अपेष्टा सहन करणाऱ्या सामान्य माणसाला देखील तुच्छ वागणूक मिळते. मग सांगा, बाप्पा रुसणार नाही का कोळी बांधवाच्या झालेल्या अपमानासाठी आणि मराठ्याच्या झालेल्या अपमानासाठी? सांगा मला, मी चुकीचा बोलतोय का? तर व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची राय मला नक्की द्या. धन्यवाद.